जय भीम दादा, जय भीम. क्या बात आहे. अहो, आणला का गणपती? हा, लय भारी हा, लय आवडलं आपल्याला, लय आवडलं. वा वा वा, काय मूर्ती आणली हा, लय भारी, लय भारी. वा. अहो तुम्ही जय भीमवाले असून गणपती बसवला म्हणल्यावर किती अभिमानाची गोष्ट आहे या समाजासाठी. वा वा वा, लय आवडला, लय आवडला आपल्याला. अहो जर बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा कधी वाचल्या असत्या ना, तर हे महान कार्य तुम्ही केलं नसतं. पण सलाम आहे तुमच्या महान कार्याला. जय भीमवाले असून गणपती बसवला म्हणल्यावर लय मोठी गोष्ट तुम्ही केलेली आहे. तुमचं नाव इतिहासात नमूद राहील. तुमची मुलं, तुमची नातवंड तुम्हाला आठवण करतील. वा वा, लय भारी काम केलं आहे. बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा जर आतापर्यंत वाचल्या नसतं तर याच्यापुढे तर एखादी तर पहिली प्रतिज्ञा, फक्त एकच प्रतिज्ञा वाचून बघा, पूर्ण त्या प्रतिज्ञेचा अर्थ तुम्हाला कळेल. तरी तुमच्यासाठी, तुम्ही एवढे जयभीमवाले असून गणपती बसवला म्हणल्यामुळे तुमच्यासाठी एक सुंदरसं प्रभाकर पोखरीकरांचं जे एक सुंदरसं गीत आहे ते सादर करतो. हम्म. निळीच टोपी निळाच फेटा, अरे निळीच टोपी निळाच फेटा, लय निळा निळा तू बनतो, अरे लय निळा निळा तू बनतो, आणि तू घरात गणपती आणतो, अरे तू घरात गणपती आणतो, मग जय भीम कशाला म्हणतो, तू घरात गणपती आणतो, अरे तू जय भीम कशाला म्हणतो. शेअर करा मित्रांनो तुमच्या गणपती बसवणारे जय भीमवाल्या मित्रांना. जय भीम.